बंद करा बंद करा बंद करा बंद करा आम्ही जीवनाशी खेळणाऱ्या नगरपालिकेचा काय असतो जीवनाशी खेळणाऱ्या नगरपालिकेचा बंद है, सर्व पक्षीय सर्व संघटनेच्या माध्यमातून बंद करण्यात आला आहे रस्ता रोको तर प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की बाबा हा जो कचरा रेपो आहे अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून या रस्त्याच्या म्हणजे क कचऱ्याकरता करता निवेदनं दिली जातात नाही नाही ते म्हणजे मोर्चे काढले जातात परंतु या कचऱ्याच्या डेपोचा हलवण्याचा शासनाने अजूनही म्हणजे प्रयत्न केलेला नाही आणि हा कचरा डेपो इथं स्थापन करत असताना कुणाचीही इथं संमती घेतलेली नाही आणि हा जो कचरा डेपो इथं स्थापन झाल्यापासून त्याचे जे काही नियम असतात त्या नियमावली प्रमाणे हा कचरा डेपो इथे झालेला नाही ह्याची दुनियाचे प्रदूषण होतं त्या त्याच्यामुळं आज अनेक लेकरांना नाही ते आजार व्हायला लागलेत दोन दोन तीन तीन वर्षाचे लेकरं अटॅक पडायला लागलेत का ह्या प्रदूषणामुळे हे सगळं काही घडायला लागलं तर हे प्रदूषण थांबविण्याकरता अनेक लोकांनी प्रयत्न केला याची मी स्वतःहून मुंबईपर्यंत कारवाई केली प्रदूषण विभागाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का तुम्ही ही बिना नियमावलीचा कचरा डेपो आहे कसं काय तुम्ही टाकला तुम ह्याला नगरपालिकेची कोणाकोणाची संमती आहे हे मी त्यांना विचारलं असताना त्यांनी कुठल्याही एक काही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही ज्यावेळेस मुंबईचे प्रदूषण विभागाचे अधिकारी आले त्यांनी पाहणी केली पाहणी करूनसुद्धा पुढली कारवाई काय झाली हे आम्हाला त्यांनी कधीही कळवलेली नाही आणि ही जी काय वरची मंडळी आली होती ही गप्प का ठप्पका बसली ही आम्हाला माहीत नाही परंतु हा कचरा डेपो झाल्यापासून आम्हा सर्व शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता बैल बारदाना घेऊन जाण्याकरता प्रत्येक वेळेस अडचणी होत्या पावसाळ्याच्या तर वेळी सगळ्या रस्त्यावर कचरा टाकून सगळी वाहतूक ह्या मार्गाने बंद होती आणि त्या पावसाच्या याच्यातून जनावरं ही जे काय टाकले जातात त्या जनवाराच्या घाणीमुळं सगळ्या आळ्या रस्त्यावर येतात अनेक वेळेस नगरपालिकेला कळविला असताना दहा दहा वेळेस कळविलं तव्हा एकदा जी शिपीक पाठवून दिली आणि ती कचरा डिपं पलीकडं पाठीमागं सारून घेण्याचा प्रयत्न करून रस्ता मोकळा केला ही अशी परिस्थिती आहे आणि ज्या डेपो बंद झाला पाहिजे त्या कचरा डेपो बंद झाला पाहिजे तो कुठंतरी स्थलांतरित व्हावा इथं शहराच्या लांबपलीकडे कुठं जावं नगरपालिका काय एवढी खुडीबिडी नाही कुठंही जाऊन अधिकरण करून करायला कुठंही शासनाच्या मनात आल्यानंतर तुमची प घरं पाडून शासन अधिग्रहण करू शकतं मग एखाद्या ठिकाणी तुम्ही नगरपालिकेच्या वतीनं ती कचरा डेपो जिथं हलव तिथं दगड फेक होती ही होती म्हणून तुम्ही तिथं बंद करता आणि टाकताना तुम्ही कस विचारलं होतं का तर काय जी आमची नियोजन आहे ते आम्ही पुढच्या पुढे तुम्हाला कळवू तोपर्यंत जे आहे ते चालू राहील उस्मानाबाद शहरामध्ये आज जो एक मोठं आंदोलन करण्यात आलेला आहे ही आंदोलन आज नाही दोन हजार पासून आंदोलन करत सारखं येत आहो आम्ही उस्मानाबाद शहरामध्ये मध्यवर्ती सेंटरमध्ये ही कचरा डेपो ठेवलेला आहे ह्याला कोणतं ठराव घेतलेला नाही काय घेतलेलं नाही असंच त्यांनी हे कचरा डेपो इथे ताकलेलं आहे आणि उस्मानाबाद शहरामध्ये सेंटरमध्ये असल्यामुळं उस्मानाबादच्या सगळ्या लोकांना ह्याचा त्रास होत आहे ह्या ह्या रोगामुळे आणि ह्याचा रात्री जो धूर निघतो आहे ह्या कचरा डेपोचं कचरा डेपोमुळे आजार होण्याची शक्यता आहे कॅन्सर टीबी दमा ही लोकाला आजार वाढत चाललेले आहेत परंतु नगरपालिकेचे डोळे अजून पण उघडलेले नाहीत शासन ह्याच्यामध्ये गुंग आहे हे काय समजा ना आम्हाला म्हणजे लोकांची प्रकृती बिघडत आहे आणि अजून एक खास गोष्ट ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी भारत विद्यालय हा प्रशासकीय शाळा आहे तिथं तिथं मुलांची परिस्थिती बिघडत आहे मुलं तिथं आजारी पडत आहेत तरी पण शासनाचं काय ह्याच्यामध्ये हे होत नाहीये त्यासाठी नगरपालिकाच रद्द केलं तर चलल नंतर आम्ही स्वतः आम्ही हे डेपो आम्ही कुठं बनवायचं बनवू हा नगरपालिका कोणतं बी आणि प्रशासन ह्याच्यावर कोणती बी काळजी घेत नाही आहे काळजी न घेतल्यामुळं ह्या लोकांचा त्रास वाढतच चाललेला आहे किती बी आंदोलन करून शासन प्रशासन काही ह्याच्यावर उपचार करत नाही ह्यासाठी अगर हा आंदोलन आम्ही केलेलं आहे अगर ह्याने लवकरात लवकर हा आंदोलन बघून ह्याने अगर त्याची कचरा डिपो हलवण्याची प्रयत्न केलं तर ठीक आहे ना आम्ही फार मोठं आनंद आंदोलन करू आणि उस्मानाद शहरामध्ये पूर्ण रस्ते रोको बंद आंदोलन करू आणि आम्ही अशीच ही आंदोलन जवळ आमचं कचरा ही उठणार नाही तवर आम्ही आंदोलन कर, करत करत राहू